मंडळी, देशात पोलिस आणि army कायदा सुव्यवस्था राखणं अवघड आहे. या दोघांमुळे खरं तर देश आज सुद्धा व्यवस्थित चालू आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. कारण या दोन्ही गोष्टी जरी सरकारच्या अखत्यारीत येत असल्या तरी या दोघांची ताकद भरपूर आहे. त्या ताकदीचा उपयोग फक्त लोकांवरच होत नाही तर कितीतरी गोष्टींवर होत असतो. मात्र आजचा मुद्दा हा नाहीये. मुद्दा हा आहे की या दोघात कोणाची ताकद सर्वात जास्त आहे, कोण सर्वात पॉवरफुल आहे. कधी कधी एखादा पोलीस आर्मीवाल्याशी भांडताना पाहिल्यावर लगेच आर्मीचे लोक येऊन पोलिसांना खडसावत असतात किंवा जशास तसं उत्तर देण्याची त्यांची तयारी दाखवली जाते किंवा याच्या उलट सुद्धा होतं. तर एकीकडे पृथ्वीवर फक्त प्लास्टिक टिकतं असं म्हणत गुन्हेगारीला पाठबळ देणाऱ्या गुंडांना व्यवस्थित वठणीवर आणताना पोलिसांना काय काय करावं लागतं, त्यांना कोणकोणते अधिकार आहेत, सिस्टीम साफ करताना पोलीस व army या दोघातलं ताकदीच्या बाबतीत कोण काय काय करू शकतं, त्यांचं अधिकार क्षेत्र कुठपर्यंत आहे, कुणाची कायदेशीर चौकट किती मर्यादित आहे, त्यांच्या जबाबदाऱ्या कोणत्या, ते कधी मावळा होतात, ते कधी जहाल होऊ शकतात आणि महत्वाचं की या सगळ्यात शेवटी कोण ताकदवर ठरतं, पोलीस खातं की army. तेच आपण सगळं आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, army ताकदवान की पोलीस खातं याची सुरुवात आपण पोलीस खात्यापासून सुरू करूयात. मंडळी, पोलीस खातं म्हटलं की सर्वात पहिल्यांदा आठवतं ते म्हणजे खाकी वर्दीतली व्यक्ती, भलेही मग त्यांचं पद कोणतंही असो. मात्र पोलिसांबद्दल आज सुद्धा जनमानसात एक आदरयुक्त भीती आहे, कारण पोलीस हे ग्राउंड लेवलला काम करण्यासाठी यंत्रणा म्हणून काम करतात. आज सुद्धा रस्त्याने जाताना पोलिसांच्या गाडीचा सायरन जरी वाजला तरी लोक कुतूहलाने गाडीकडे पाहत असतात. चौकात वाहतूक पोलीस असले तर ट्रिपल सीटवाले लांबूनच मागच्याला उतरवतात व चालत पुढे ये म्हणत गर्दीतून लगेच सटकतात. अर्थात ही केलेली चलाकी त्या वर्दीला घाबरूनही केलेली असते व फाईन बसेल म्हणून सुद्धा केलेली असते. याच्यात त्या पोलिसाचे कर्तव्य असते ते म्हणजे ग्राउंड लेवलला जनसामान्यांना जमेल तितकी शिस्त लावणे व त्यांना कायद्याचा धाक सुद्धा राहील याची जाणीव करून देणे. पण फक्त एवढंच पोलिसांच्या हातात नसतं, तर काय व कोणत्या गोष्टी पोलीस खात्याला ताकदवान बनवतात ते आता आपण पाहूयात. यात पोलिसांची भूमिका व अधिकार काय ते पाहू. मंडळी, पोलीस खात्याची जबाबदारी ही देशाच्या अंतर्गत कायद्याची अंमलबजावणी करणे व त्याची लोकांच्यात ओळख करून देणे तसेच जनतेला त्याबद्दल जागरूक करणे ही असते. याच्यात कायदा व सुव्यवस्था राखणे हा त्यामध्ये मुख्य मुद्दा येतो. याच्यात पोलीस खातं गुन्हेगारी कारवाया हाताळतात. यासोबत समाजात झालेल्या धार्मिक किंवा इतर कोणत्याही कारणावरून झालेला दंगा असेल ती परिस्थिती योग्य पद्धतीने हाताळणं हे पोलिसांचं कर्तव्य असतं. यासोबतच नागरिकांची सुरक्षा सुद्धा पोलीस खात्याच्या अंतर्गत येते. समजा एखाद्या ठिकाणी धार्मिक दंगल झाली तर निष्पक्षपणे पोलिसांनी तिथे जमावाला शांत करत शांतता प्रस्थापित करण्यासाठी प्रयत्न करायचे असतात व लोकांनी नाही ऐकले तर प्रसंगी सौम्य लाठीचार्ज करण्याची मुभा त्यांना असते. यासाठी जोपर्यंत वरिष्ठांचा आदेश येत नाही तोपर्यंत पोलिसांना त्या गर्दीला कंट्रोलमध्ये ठेवणं हे गरजेचं असतं. वरिष्ठांचे आदेश प्रसंगावर ठरलेले जातात, त्यामुळे गर्दीवर कंट्रोल ठेवणे, मग ती गर्दी सामाजिक कार्यक्रमातील असो, गणपती उत्सवातील असो किंवा ईदच्या सणातील असो, त्या गर्दीवर नियंत्रण ठेवणे व कुणी काही चुकीचे केले तर त्याला ताब्यात घेणे हा अधिकार पोलिसांना असतो. यासोबत पुढचा मुद्दा आहे तो म्हणजे गुन्ह्यांचा तपास करणे. याच्यात मंडळी असं होतं की कोणत्याही गुन्ह्याचा तपास करणे, त्याचे पुरावे गोळा करणे तसेच त्या त्या कायद्याचे उल्लंघन करणाऱ्या व्यक्तीला अटक करण्याचा अधिकार पोलिसांना असतो. वेळ प्रसंगी त्याची धरपकड सुद्धा केली जाते. यामुळे अनेकदा काही नियम व अधिकार सुद्धा त्यांना वेळ प्रसंगानुरूप वापरावे लागतात.
मुळशी पॅटर्न सिनेमात राहुल्याला पकडताना पोलीस साहेब ज्या पद्धतीने सगळं हाताळतात व त्या शेवटी एक वाक्य बोलतात की माझं गाव व माझं शहर मला स्वच्छ पाहिजे, हीच भूमिका मंडळी पोलिसांची राहिलेली आहे व हे त्यांचे अधिकार सुद्धा आहेत. याच्या पुढचा मुद्दा समुदायाशी संभाषण करून पोलीस व जनता याच्यातले मतभेद व दरी कमी करणे हाही असतो. म्हणजे समजा एखाद्याला घटनेवरून जर दोन्ही गट समाज पोलिसांना जुमानत नसतील किंवा पोलिसांशी संभाषण करण्यास तयार नसतील तर पोलीस याच्यात समन्वय साधण्याची भूमिका घेतात. याच्यात त्यांची जबाबदारी ही पोलिसांची भूमिका समजून सांगणे, पोलीस अधिकार व जबाबदारी याबद्दलचे गैरसमज दूर करणे असे असते. यामुळे देशांतर्गत असणाऱ्या जनतेला पोलीस हे सतत व्हिलन वाटू नयेत किंवा त्यांच्याबद्दल चुकीचे मत तयार होऊ नये आणि त्यांना कायदा व सुव्यवस्था ही फक्त पोलिसांची जबाबदारी नसून मंडळी ही जनतेची सुद्धा आहे हे जाणून करून देण्याचं काम पोलीस अधिकारात येतं. याच्या पुढचा मुद्दा आहे तो म्हणजे नागरिक कायदे लागू करणे. याच्यात मंडळी शहर असो, गाव असो किंवा तालुका असो, नागरिकांसाठी असणारे कायदे व त्याची अंमलबजावणी या अंतर्गत येते. हा मुद्दाही आपण सविस्तर समजून घेऊयात. देशात कोणतेही शहर, गाव या ठिकाणी त्या त्या एरियानुसार तिथे नियम व कायद्याचे पालन करण्यासाठी पोलीस दल काम करत राहतं. म्हणजे लोकल एरियातील भाई असतील, काही चुकीच्या गोष्टी घडत असतील, जसे की हॉटेल्स रात्री उशिरापर्यंत चालू राहिलेत किंवा एखादा कार्यक्रम नियमापेक्षा जास्त वेळ चालू ठेवला आहे, मिरवणुकीने वेळ मर्यादा ओलांडलेली आहे, तर त्या संदर्भात तिथे जाऊन लोकांना समजून सांगणे, नियमावलींची समक्ष जाऊन माहिती देणे, प्रसंगी सामदाम दंडभेदाचा वापर करणे व वातावरण शांत करणे ही पोलिसांची भूमिका जनतेसाठी असते. यासोबत कोणी वाहतूक नियमांचे पालन करत नसेल किंवा गरजेपेक्षा जास्त मालाची वाहतूक करत असेल तर त्याला दंड करणे हे सुद्धा पोलीस काम करत असतात. महत्वाचं काय की पोलीस हे रोज समाजामध्ये वावरत असल्याने समाजाने जर नियमच पाळायचे ठरवले नाहीत किंवा बेशिस्त वाढली, गुन्हे वाढले, अपघात वाढले तर देशांतर्गत प्रत्येक गोष्टीवर army खाली येऊ शकत नाही. म्हणून पोलीस दल हे ग्राउंड लेवलला काम करत राहतं. आता पोलीस दलाच्या मर्यादा आपण पाहूयात. पोलीस हे स्थानिक किंवा प्रादेशिक पातळीवर काम करत असतात. त्यांचे बहुतांश अधिकार ते ज्या राज्यात असतात त्या राज्याच्या सीमेपुरते असतात. त्यांचे अधिकार हे त्या देशाच्या सीमेवर चालत नाहीत. मात्र पोलिसांकडे देशाच्या सीमेच्या आतील प्रदेश सांभाळण्याची जबाबदारी असते. आता पाहूयात मंडळी आर्मीची भूमिका व अधिकार. मंडळी सैन्याचे म्हणजेच आर्मीचे मुख्य कामकाज हे देशाबाहेरील म्हणजे बाह्य धोक्यांपासून संपूर्ण देशाचं रक्षण करणं असं असतं. याच्यात प्रामुख्याने राष्ट्रीय सुरक्षा, प्रादेशिक अखंडता आणि राज्यातील इतर विरोधी लोक म्हणजेच माओवादी वगैरे लोकांशी आर्मीला हे कायम लढावं लागतं. आता पाहूयात आर्मीच्या जबाबदाऱ्या. राष्ट्रीय संरक्षण यामध्ये पाकिस्तान, बांगलादेश, चीन व श्रीलंका हे देश आपल्या शेजारी असल्याने त्यांच्यापासून थेट जर भारताला धोका असला तर त्यापासून भारताच्या सीमेवर पहारा देणे, विविध प्रकारे संरक्षण करणे, गोळा बारूद तयार ठेवणे, वेळोवेळी प्रतिकार करणे, प्रसंगी त्यापायी देशासाठी प्राणसुद्धा गेले तरी हरकत नाही, मात्र देश महत्वाचा ही भूमिका राष्ट्रीय संरक्षण करताना आर्मीची असते. यामुळे आजवर देशासाठी कितीतरी जवानांनी मंडळी बलिदान दिलेलं आहे. कधी पंचेचाळीस डिग्री तापमान असेल तर कधी मायनस तीस ते चाळीस डिग्री तापमान अशा वातावरणात सुद्धा भारतीय army तिथे देशाचे रक्षण करत असते.
पुढचा मुद्दा दहशतवाद विरोधी आणि युद्ध कारवायांच्या संदर्भातला. देशाच्या आत पोलीस जशा दंगली हाताळतात तसेच देशाच्या सीमेवर होणारा युद्धप्रसंग असेल किंवा दहशतवादी असतील यांच्याशी दोन हात करणे, प्रसंगी गनिमी कावा करून शत्रूला हरवणे किंवा थेट युद्ध करून शत्रूचा प्रदेश जिंकणे हे आर्मीच्या अखत्यारीत येते. युद्धप्रसंग सतत नसले तरी हालचालींवर रोज लक्ष ठेवणे हेही त्यात आलंच. पुढचा मुद्दा आहे आणीबाणीचे अधिकार. समजा देशात कोणत्याही राज्यात आणीबाणी सदृश स्थिती तयार झाली तर पोलीस सुद्धा अनेकदा अशा वेळेस कमी पडत असतात. तेव्हा तिथे थेट army उतरवली जाते. तेव्हा तिथे पोलीस व राजकीय नेते सुद्धा फार काही करू शकत नाहीत. तो सगळा परिसर किंवा भाग आर्मीच्या ताब्यात असतो. या पुढचा मुद्दा आहे तो आपत्ती व्यवस्थापन. काही वेळेस भारतातील हवामानातील परिस्थिती ही हाताबाहेर जाते. मग ते पाऊस असो किंवा दुष्काळ, पूर असो की अजून काही. आर्मीचे जवान या ठिकाणी आहे अशा परिस्थितीत हेलिकॉप्टर किंवा बोटीच्या माध्यमातून उतरून लोकांना वाचवत असतात किंवा खाद्यपदार्थ सुद्धा देत असतात. यामुळे देशातील काही भागात अशा घटना घडल्या तर तिथे पोलीस व इतर शासकीय यंत्रणाही फिक्या पडत असतात. तिथे आर्मीचे काही घटक पाण्यात उतरून काम करतात. या पुढचा मुद्दा आहे तो बळाचा वापर. आता यामध्ये सैन्य त्यांना दिलेल्या आदेशापुढे कोणाचाही मुलाहिजा ठेवत नाही, अगदी राजकीय नेत्याचाही. एखाद्या परिस्थितीत जर कुठे दंगल झाली, तिथे कोणी म्होरक्या किंवा जनसमुदाय काही चुकीचं करत असेल तर army त्यांच्यावर रबराच्या गोळ्याचा मारा करते किंवा अश्रुधूर सुद्धा सोडते. त्यामुळे एरवी पोलिसांसमोर पृथ्वीवर फक्त प्लास्टिक टिकतं असं म्हणणाऱ्या गुन्हेगारांची army पुढे काही खैर नसते, कारण इथला मंडळी कार्यक्रमच वेगळा असतो. मात्र असं असलं तरी अनेकदा सैन्याला परदेशातही जावं लागतं, तेथील प्रदेशात शांती प्रस्थापित करण्यासाठी जावं लागतं. हेच भारतातही अनेकदा होते. यामुळे भले जरी हातात गन रायफल असली तरी सैनिक हा सामदाम दंडभेदाच्या साहाय्याने व वरिष्ठांच्या आदेशाने देशाच्या सीमेवर व देशांतर्गत महत्वाच्या ऑफिसेस व कार्यालयांसमोर उभा राहून शांतता प्रस्थापित करणं तसेच संरक्षण देण्याचं आपलं काम हे तो नियमाने करत असतो. आता थोडी पोलीस व आर्मीच्या शक्तीचा आपण फरक पाहूयात. पोलिसांचा उद्देश कायदा अंमलबजावणी आणि सार्वजनिक सुव्यवस्था, तर आर्मीचा उद्देश राष्ट्रीय संरक्षण आणि सुरक्षा असतो. बळाचा वापर. पोलिसांना बळाचा वापर मर्यादित असतो, मात्र आर्मीचा बळाचा वापर हा विस्तृत आणि प्राणघातक तसेच लढाई दरम्यान केला जातो. जबाबदारी. पोलिसांकडे मानवी हक्क कायदे, दिवाणी न्यायालय, तर आर्मीकडे लष्करी न्यायालय व आंतरराष्ट्रीय कायद्यांची जबाबदारी असते. शस्त्रे. पोलिसांकडे शक्यतो प्राणघातक नसलेली शस्त्रे असतात, त्याचा वापरही मर्यादित असतो. तर आर्मीकडे मंडळी रणगाडे, विमानं, हेलिकॉप्टर व इतर मोठी शस्त्रे ही तयार असतात. मंडळी खरं तर पोलीस की army जास्त ताकदवान या बाबतीत अजूनही काही मुद्दे आहेत, त्याकडे आपण लक्ष देऊयात. नागरी संदर्भात देशांतर्गत हालचालीत पोलीस दल हे जास्त ताकदवान असतं, मात्र मार्शल लॉ दरम्यान सैन्य जास्त ताकदवान ठरतं. मात्र पोलीस दलानेही कितीतरी किचकट प्रसंग चांगल्या पद्धतीने हाताळलेले आहेत. अनेक दंगली त्यांनी व्यवस्थित हाताळलेले आहेत. काही वेळेस पोलीस दलावर सामान्य जनतेचा राग काही कारणावरून असला तरी पोलीस दल अपवाद वगळता त्यांचं काम हे करत राहतं. यातच आर्मीच्या जवानांना कधी कधी पोलिसांकडून अरेरावी झाल्याचंही पाहतो, तर army जवानाकडून सुद्धा पोलिसांना अरेरावी झाल्याचं पाहतो. याच्यानंतर चूक कोणाची हे नंतर समजल्यावर अनेकदा दोन्हीकडून समज देण्याची भाषा केली जाते. अर्थात या गोष्टी जरी झाल्या तरी या दोघांची ताकद ही त्यांचा उद्देश व जबाबदारींवर ठरते. चित्रपट माध्यमातून दोन्हींवर चांगले सिनेमे बनवून अनेकदा सिनेमांमार्फत सुद्धा पोलीस दल व सैन्याबद्दल चांगल्या गोष्टी सांगितल्या जातात.
त्यामुळे आज सुद्धा भारतात या दोन्ही विभागांबद्दल तरुण व लोकांच्या सन्मानाची भावना आहे. मंडळी, या सगळ्याबद्दल तुमचं मत काय आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच vishaych bhari चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका व हा व्हिडिओ तुम्ही जर फेसबुकवर पाहत असाल तर vishaych bhari एफ बी या फेसबुक पेजला देखील फॉलो करायला मंडळी विसरू नका. धन्यवाद.